कोणत्याही देशाला जर चालवायचं असेल तर त्या देशात कॉन्स्टिट्यूशन अर्थात संविधान असणं फार गरजेचं आहे. संविधान हे त्या देशातल्या जनतेला अधिकार देतं की त्यांनी स्वतःची प्रगती करावी आणि त्याचसोबत त्यांनी देशाची देखील प्रगती करावी. याचसाठी भारताचं देखील एक संविधान आहे. परंतु नाईलाजाची गोष्ट ही आहे की भारताचं संविधान हे शंभर टक्के जनतेपैकी फक्त पाचच टक्के जनतेला माहीत आहे. बाकी पंच्याण्णव टक्के जनता ही भारताच्या संविधानापासून वंचित आहे. त्याच्या मागचं कारण म्हणजे संविधानामध्ये वापरण्यात आलेले शब्द. शब्द हे इतके किचकट आहेत आणि इतके कठीण आहेत की ते समजण्यासाठी खूप अडथळा तयार होतो. परंतु ह्या चॅनलच्या या सिरीजद्वारे, भारताचं संविधान या सिरीज सिरीजद्वारे आपल्याला संविधान हे अतिशय सोप्या भाषेत समजवण्यात येईल. मी स्वतः सुद्धा संविधान शिकत आहे आणि शिकता शिकता मी आपल्याला संविधान हे अतिशय सोप्या भाषेत शिकवेन ह्याची गॅरंटी मी देतो. भारताचं संविधान शिकणं का गरजेचं आहे आणि माहीत असणं का गरजेचं आहे ते पाहूया. आपण जर एखाद्या मॉलमध्ये गेलो तर तिकडे आपण एखादी वस्तू buy one get one free बघतो. त्यामागे आपण आपला फायदा बघतो की एक्स वाय झेड वस्तू घेतल्यानंतर एक्स वाय झेड आपल्याला वस्तू फ्री भेटेल. त्याचबरोबर संविधान जर आपण वाचलं तर त्यामध्ये असणारे अधिकार हे आपल्या फायदेशीर ठरतात. ते आपण जर वाचले तर आपल्याला त्याच्या मागचे फायदे दिसून येतील. त्यामुळे संविधान हे वाचणं खूप गरजेचं आहे. संविधान हे सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी भारतामध्ये स्वीकार करण्यात आलं होतं आणि संविधान हे सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी भारतामध्ये लागू करण्यात आलं होतं. ह्या आधी आपण मुघलांचे, इंग्रजांचे आणि त्यासोबत राजा महाराजांचे गुलाम होतो आणि ज्या वेळेला ते आपल्यावरती नियम लावायचे त्यावेळेला आपल्याला शिक्षणाचा आणि भूकमारीचा सामना करावा लागायचा. परंतु सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासच्या रोजी ज्या वेळेला संविधान हा भारतावरती लागू झाला त्यावेळेला सर्वात आधी समानतेचा अधिकार मिळाला. त्यामुळे प्रत्येक व्यक्ती हा देशातलं शिक्षण घेऊ शकतो, त्यासोबत त्याला भरपूर सारे अधिकार भेटले. ते येणाऱ्या व्हिडिओजमध्ये आपण पाहणार आहोत. त्यासाठी चॅनलला आपण सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑल वरती क्लिक करा, जेणेकरून मी दर शनिवारी आणि रविवारी संविधानाचे प्रत्येक अनुच्छेद, एक एक अनुच्छेद आणि त्याची असणारी कलम हे आपल्याला मी शिकवेन, ते पण सोप्या भाषेत मराठीमध्ये. आणि त्याच्याद्वारे आपण आपले ज्ञानामध्ये भर करून घ्याल आणि संविधान आपण देखील शिकाल. यासाठी मी आपण खूप प्रयत्न करेल. त्यासाठी आपण चॅनलला सबस्क्राईब करा. संविधान हे फक्त U P S C, M P S C आणि इतर स्पर्धा परीक्षेच्या रिलेटेड नसून, संबंधित नसून प्रत्येक व्यक्ती हा संविधानाचा बांधिलका आहे. त्याचसोबत संविधान हे प्रत्येक संस्था ही संविधानाद्वारे काम करते. यासाठी संविधान हे आपल्याला माहीत असणं फार गरजेचं आहे. ते येणाऱ्या काळात आपण बघूया की संविधानाचा कशा प्रकारे आराखडा आहे. संविधाना संविधान वाचण्याची सुद्धा एक वेगळी पद्धत आहे. ते सर्व माहिती आपण येणाऱ्या व्हिडिओजमध्ये बघूया. हा व्हिडिओ फक्त एक ह्यासाठी होता की येणाऱ्या काळात या चॅनलवरती आपण संविधानाचे रिलेटेड व्हिडिओज पाहणार आहोत. दर शनिवारी आणि रविवारी मी संध्याकाळी सात साडेसात वाजता या चॅनलवरती संविधानाची प्रत्येक एक एक अनुच्छेद अनुच्छेद आणि त्याची असणारी कलम हे आपल्याला मी शिकवेन, ते पण सोप्या भाषेमध्ये. त्यासाठी आपण चॅनलला सबस्क्राईब करणं फार गरजेचं आहे. बेल आयकॉन ऑलवरती क्लिक करणं फार गरजेचं आहे. मी सध्या निरोप घेतो आपल्याकडून. येणाऱ्या व्हिडिओजमध्ये आपण भेटू.